एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
काल या आपल्या विदर्भात पाण्याच्यामुळे व कर्जमाफीच्यामुळे एका राज्य पुरस्कार पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना कैलास नागरे यांनी जी ज्वलंत आत्महत्या केली किंवा तरुण शेतकऱ्याला जर या देशात आत्महत्या करावी लागणार असेल तर या आत्महत्येचा निषेध म्हणून व या आत्महत्येवर शासनाला माहिती देण्यासाठी श्रद्धांजलीपर कार्यक्रम दिनांक एकवीस एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या देशातील पहिले आत्महत्या करणारे शेतकरी साहेबरावजी करपे यांच्या स्मृतिदिनानिमित्त व अहिल्यानगर येथील एका तरुण शेतकऱ्याची आत्महत्या व नांदेड जिल्ह्यातील मुदगाव येथील मुलांच्या शिक्षणाचा खर्च झेपावू शकणार नसल्यामुळे दोघा बापल्यांना केलेल्या आत्महत्या बाबीत या सर्व बाबीचा विचार करून या देशातील शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी व हमीभावासाठी या शासनानं गंभीर दखल घेऊन शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा पुरवावी, कंपाऊंडची सुविधा पुरवावी व त्यांच्या ज्या सगळ्या ज्या काही शेतकऱ्याच्या आजच्या आर्थिक बाबी आहे याचा सगळा विचार करून या देशातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी व एकोणीस मार्च रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जाहीर आवाहन करण्यात येते की बुवा महाराष्ट्र सरकारनं अर्थसंकल्पात आपल्या कर्जमाफीची तरतूद केली नसल्यामुळे आपण आता पुढील लढा लढण्यासाठी एकोणीस मार्च रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपला न्यायालयीन लढा लढण्यासाठी बारा ते चार यावेळेस अन्नत्याग आंदोलन करून प्रत्येक कर्जदार शेतकऱ्याने आपला न्यायालयीन फॉर्म भरण्यासाठी एकोणीस मार्च रोजी तहसील कार्यालयावर कर्जदार शेतकऱ्यांना हजर राहावे व आपली शक्ती दाखवून शेतकऱ्याची ताकद दाखवून एकवीस मार्च रोजी संपणाऱ्या अर्थसंकल्पाला पुनर् अंतर पुनर्विचार करून पुरवणी अर्थसंकल्पात कर्जमाफी पत्रात पाडून घेण्याचा प्रयत्न करावा शेवटचा. याकरता शेतकऱ्यांनी एकोणीस मार्च रोजी तहसील कार्यालयावर हजर राहावे ही शेतकरी मंडळाकडून जनमंच प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, New Young Club, Young Boys Club, Antarbharati Pune यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या सर्वांसाठी एक शेवटचं आंदोलन आयोजित केलं आहे. या आंदोलनात आपण सहभागी होऊन हे करावे. तसेच या देशातील शेतकऱ्यासाठी एक कायदा पहा कसा आला आहे की बुवा एकोणीसशे शहाऐंशी साली झालेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्येला पण एक लाख रुपये मिळत होते. अठ्ठेचाळीस वर्षांनी काल व या अगोदर ज्या सर्व शेतकरी कुटुंबातील आत्महत्या झाल्या तरुण शेतकऱ्यांच्या, यांना पण एक लाख रुपये. हत्ती मेला तर वीस लाख रुपये भेटते, पण माणूस मेला तर एक लाख रुपये द्यायची तरतूद असल्यामुळे इथून पुढे शेतकऱ्यासाठी आत्महत्या जर कोणत्या कुटुंबात झाली तर त्या कुटुंबाला शासनाने दहा लाख रुपये द्यावे व त्याच्या लहान मुलांना त्याच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आत्महत्या कुटुंबातलं पालकत्व घेऊन करावं, नाही तर भविष्यात आम्ही या गोष्टीसाठी यापेक्षाही मोठं उग्र आंदोलन करू याची शासनाने दखल घ्यावी. याकरता आम्ही एकोणीस मार्च रोजी आंदोलनाचं आयोजन केलं आहे.